महिला दिनानिमित्त तयार केलेला हा पदार्थ अगदी एका मिनिटात फस्त झाला, सर्वांना खूप आवडला. बरं, यासाठी कुठल्याही पूर्वतयारीची गरज नाही, सहज मिळणाऱ्या साहित्यात हा तयार होतो. हा तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा तुमच्याकडे कुठला प्रोग्राम असेल ना तर 8 ते 10 दिवस आधी तुम्ही हा तयार करून ठेवू शकता. आणि मग जेव्हा वेळेवरती तुमच्याकडे कार्यक्रम असेल किंवा तुम्हाला कोणाला द्यायचा असेल तर तेव्हा तुम्ही हा शालो फ्राय, डीप फ्राय करू शकता किंवा नुसता तडका देऊन सुद्धा हा खूप खमंग तयार होतो. बरं, यासोबत तुम्हाला कशाचीही गरज नाही, म्हणजे कुठल्याही सॉससोबत किंवा चटणीसोबत खायची गरज भासत नाही. अगदी तुम्ही असाच तो खाऊ शकता, इतका खमंग तो तुम्हाला लागतो. म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या जाडीचा तुम्ही तयार करू शकता. आज आपण फक्त 2 चमचे तेलामध्ये तयार केला आहे, त्यामुळे अगदी हेल्दी तयार झालेला आहे. आणि अगदी 30 ते 40 मिनिटात तुम्ही हा तयार करू शकता, तेही कमी मेहनतीमध्ये. आणि हा तेवढाच सॉफ्ट बनतो, त्याच्यामुळे हा कोणीही खाऊ शकतो. म्हणजे अगदी छोट्या मुलांपासून तर घरात मोठी माणसं जरी असेल ना तर तीही खाऊ शकतात, किंवा जे हेल्थ कॉन्शियस आहे त्यांच्यासाठी तर खूप चांगलं ऑप्शन आहे. ते कुठल्याही म्हणजे लंच, डिनर किंवा ब्रेकफास्टमध्ये हे घेऊ शकतात. तर इतका साधा आणि सोपी ही रेसिपी आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि पत्ताकोबीची छानशी आपण रेसिपी घेऊन आलेलो आहे, जे सगळ्यांनाच आवडेल. पत्ताकोबीच्या आपण वड्या बनवणार आहोत, आपण रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. 350 ग्रॅम ही पत्ताकोबी आहे. माझ्याकडे थोडीशी वापरलेली याच्यातली राहिलेली आहे, ती पण मी आज वापरून घेणार आहे. तर ही रेसिपी करायच्या आधी ना पत्ताकोबीची खराब पानं बाहेरची काढून घ्यायची आणि याला धुवून घ्यायचं. आपल्याला नंतर ही धुवायची नाही आहे, तर आधीच धुवून घ्यायची किंवा आपण ही कापल्यानंतर पण धुवू शकतो. आता ही पत्ताकोबी मी कट करून घेते. या पत्ताकोबीला अशी कापून घेतल्यानंतर पण तुम्ही धुवू शकता, पण जेव्हा एकदा आपण याचं बारीक बारीक आपल्याला ही चिरून घ्यायची आहे किंवा किसून घ्यायची आहे ना, तर तेव्हा मात्र ते धुवू नका, नाहीतर काय होईल, सगळं पाणी तुम्हाला सुकवून घ्यावं लागेल आणि थोडंसं मग त्याच्यामध्ये वेळ जातो. तर मी अशा पद्धतीने याचे हे 4 भाग करून घेतलेले, म्हणजे आपल्याला ते किसायला सोपं जातं. आता ही पत्ताकोबी आपण किसून घेऊया. तुमच्याकडे जर जाडसर छिद्राची किसणी असेल ना तर तुम्ही त्याने किसून घ्या किंवा चॉपरनी चॉप करू शकता किंवा तुम्ही चाकूच्या साहाय्याने पण अगदी फाईन अशी ती चॉप करून घेऊ शकता. तर बघू शकता हे अशा पद्धतीने थोडंसं जाडसर याने घेतलं ना तर किस जो आहे तो असा चांगला जाडसर किस पडतो. कारण खूप बारीक याने आपण किसतो ना तर त्याचं पाणी जे आहे त्याला पाणी ओलसरपणा जास्त राहते, कारण पत्ताकोबीमध्ये जे आहे ते पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, म्हणून जाडसर किसणीने आपण ही सगळी पत्ताकोबी किसून घेऊया. जो जाडसर पोर्शन असतो ना तो काढून टाकायचा, तो किसायचा नाही. हे बघा, हा शेवटचा असा राहतो, तो काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने किसायचं. पाणी जे आहे त्याला जास्त सुटत नाही. पत्ताकोबी इथे किसून झालेली आहे.
आता हे किसून झाल्यानंतर ना थोडंसं बघायचं, कुठलं जाडसर पोर्शन याच्यामध्ये आला असेल ना तर तो काढून टाकायचा. नाही आहे, सगळी व्यवस्थित किसल्या गेली आहे, कारण मी किसता किसता तशी कापून घेतली होती बरोबर की त्याच्या पाठीमागचा जो पोर्शन आहे तो बाजूलाच राहिला. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर हा 1 चमचा अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे. त्यानंतर ही बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, पेस्टमध्ये पण थोडी हिरवी मिरची आहे हो. 1 चमचा अख्खं जिरं आहे आणि 1 चमचा आपण धणे पावडर घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे, खूप छान स्वाद येतो याच्यामुळे. आपण अख्खं जिरं तर घातलं आहे पण जिऱ्याचं पावडर पण टाकून घ्यायचं. कुठलंही टाकू शकता तुम्ही, भाजलेलं किंवा नसेल भाजलं तरी टाकू शकता. आणि हे 1 चमचा पांढरे तीळ, कोथिंबीर मी इथे अगळपगळ घालून घेते, म्हणजे छान खमंग लागतं अगदी. मेजरिंग कपानी अर्धा कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती. तर चवीनुसार मीठ घालून घेऊ. या छोट्या चमच्यानी मी 1.5 चमचा घालून घेते आणि छोटा 1 चमचा खायचं तेल आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप असं रफली मिक्स नाही करायचं, नाहीतर काय होतं कोबीला एकदम पाणी जास्त सुटतं. कोबीला पाणी खूप जास्त सुटलं की मग त्याच्यामध्ये पिठं भरपूर लागतात आणि पिठं भरपूर घातल्या गेली की मग त्याचं टेक्स्चर जे आहे टेक्स्चर पण चेंज होतं आणि त्याची आपण जो पदार्थ बनवतो आहे त्याची चव पण चेंज होऊन जाते. म्हणून हलक्या हाताने आपण हे सगळं मिक्स करू. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला ठेवून वगैरे द्यायचं नाही आहे, लगेच इमिजिएट आपण त्याच्यामध्ये पीठ घालून घेऊ. तर मेजरिंग कपानी अर्धा कप जे आहे ते चण्याच्या डाळीचं पीठ आहे. नंतर हे पाव कप तांदूळाचं पीठ आहे. 1 टेबलस्पून जे आहे ते ज्वारीचं पीठ घालून घेतलं आणि 2 टेबलस्पून जे आहे ते पोह्याचं पीठ आहे, म्हणजे आपले कांदे पोहे खायचे जे पोहे असतात ना त्याचं बारीक पावडर करून घेतलं आणि ती आपण घालून घेतली. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला जे आहे ना याच पाण्याने मिक्स करायचं आहे, जे कोबीचं पाणी असतं ते, आपल्याला दुसरं पाणी इथे वापरायचं नाही आहे. आणि हे सगळे पिठं घातल्यामुळे काय होते, त्याला एक बाइंडिंग छान येते आणि त्याच्यामध्ये जे पाणी असेल ना ते पाणी पण व्यवस्थित ॲब्सॉर्ब केलं जाते, म्हणजे त्याला जास्त पाणी सुटत नाही. म्हणून ही सगळी पिठं आपण घालून घेतली त्याच्यामध्ये. पोह्याच्या पिठामुळे चांगलं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ते पाणी सगळं व्यवस्थित ॲब्सॉर्ब होऊन जातं. आता हे हलक्याच हाताने आपल्याला मिक्स करायची आहे, खूप असं रगडून रगडून हे मिक्स नाही करायचं असं. आपण आता याचा असं थोडासा डो तयार करून घेऊ. इथे तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. छोटी मुलं वगैरे असेल तर आपण जे कापून घेतलेल्या मिरच्या आहे ना हिरव्या, त्या तुम्ही अवॉइड करून थोडीशी पेस्ट अजून वाढवू शकता, वेगळी पेस्ट टाकू शकता मिरचीची, म्हणजे सगळीकडे ते प्रॉपर लागते. आणि या सगळ्या पिठामुळे वडीला बाइंडिंग पण छान येते.
आणि तुम्ही बघू शकता आपलं हे सगळं मळून झालेलं आहे. घातलेली पिठं सगळी एक्झॅक्ट होती. जर थोडंसं तुमचं हे पातळ झालं असेल तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये बेसन टाकू शकता. बेसन घालून थोडंसं अशा कन्सिस्टन्सीचं ते करून घ्यायचं. आणि बघा किती व्यवस्थित आपला हा डो मस्त सॉफ्ट डो तयार झालेला आहे. असा पचपच किंवा पाणी भरलेला डो नको, पण असा सॉफ्ट डो व्हायला पाहिजे. तर आपला हा डो तयार झालेला आहे. आपण लगेचच पुढची प्रोसिजर करूया. आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि हे जे पानं आहे ना, ही पानं आहे बदामाचं झाड माहिती आहे ना, बदामाच्या झाडाची ही पानं आहे. ढोकळा मेकर वगैरे येतो ना, त्याच्यामध्ये पण तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. तर याच्याऐवजी तुम्ही हळदीची पानं, केळीची पानं घेऊ शकता. आता हे वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्हाला ही जी पानं आहे ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, धुवूनच वापरायची कारण डस्ट वगैरे असते त्याच्यामध्ये. आणि पाणी थोडंसं त्याचं कोरडं करून घ्यायचं. थिकनेस जी आहे ते सगळीकडे इक्वल यायला पाहिजे. तिकडे मी एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळी यायसाठी. याच्यावर तुम्ही तीळ पण टाकू शकता, पण मी तीळ नाही टाकून घेणार आहे आज याच्यावर. हाताने थापल्यामुळे काय होतं ना, हाताची बोटं त्याच्यावरती उमटतात, म्हणून थोडंसं मी हे वाटीच्या साहाय्याने फक्त टॅप करून घेते, म्हणजे ते सगळीकडे प्लेन येईल. तुम्ही इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला जे आहे ते आपल्या उकळी येऊ द्यायची आहे चांगली. आणि अर्धाच भांडं मी पाणी घेतले, अर्ध्यापेक्षा थोडं कमीच पाणी आहे. पाण्याला जे आहे ते उकळी यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पाणी उकळल्यानंतरच आपल्याला ही चाळणी याच्यावरती ठेवून द्यायची, बरोबर. आणि इथे पाणी जे आहे ते अशाच भांड्यामध्ये गरम करायला ठेवायचं की तुम्ही ज्याच्यामध्ये हे वडीचं सारण थापलं आहे ना, तर ते प्रॉपर त्याच्यावर बसायला पाहिजे, म्हणजे ते व्यवस्थित शिजल्या जाईल, सगळीकडे व्यवस्थित वाफ लागते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ. मीडियम फ्लेमवरती पहिल्यांदा सुरुवातीला 15 मिनिट याला वाफवून घेते. इथे मी 15 मिनिटाऐवजी 20 मिनिट म्हणजे 5 मिनिट थोडं अधिक वेळ ठेवून घेतलं. आणि आपण चेक करूया. तर चाकूच्या साहाय्याने तुम्ही चेक करू शकता किंवा जी आपली टूथपिक असते त्याच्या साहाय्याने चेक करू शकता. तर इथे आपली वडी जी आहे ते छान झालेली आहे, बघू शकता. चाकूला जे आहे ते चाकू आपला अगदी क्लिअर निघतो आहे. वडी वाफवून झालेली आहे. मी गॅस बंद करून दिला. इथे मी हे एक स्टँड ठेवून घेतलेलं आहे आणि त्या स्टँडवरती ही चाळणी ठेवून देते, म्हणजे काय होईल, आपली वडी लवकर थंड होईल, कारण वाफ खालून निघून जाईल पटकन. आता हे थंड झालेलं आहे आणि बघा पानाला जे आहे ते सहज सोडतंय. बघा ही पानासहित वडी जी आहे मी या चॉपिंग बोर्डवरती ठेवून देते. आपण याच्या खालचे पानं जे आहे ते काढून घेऊ आता. त्या पानावरून काढून ना ही थापलेली वडी मी परत त्या चाळणीत काढून घेतली, कारण खालच्या पोर्शनला ना थोडासा घाम येतो गरम असल्यामुळे, चाळणीला छिद्र असते त्याच्यामुळे ती पूर्ण जी घाम त्याला आलेला आहे किंवा ती गरम आहे खालून, तर ती पूर्णपणे थंड होऊन जाईल.
आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे, तर मी या चॉपिंग बोर्डवरती हे काढून घेते. तुम्ही ह्याच्या आपण आता वड्या पाडून घेऊ. तर छोट्या छोट्या तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही पाडू शकता, ज्या साईजच्या पाहिजे त्या साईजच्या. आणि पूर्णपणे थंड झाल्यावरतीच ह्या वड्या पाडायच्या. कोमट जरी असेल ना तरी पण वड्या पाडायच्या नाही, कारण एक स्टिफनेस जो आहे तो पूर्णपणे थंड झाल्यावरतीच येतो, नाहीतर वड्या पण नीट पडणार नाही आणि असे तुटून जातील वड्या. आता इथे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे, ह्या तुम्ही असेही खाऊ शकता, नाहीतर याला तुम्ही तडका पण देऊ शकता. आता आपण आडवे पण याचे काप तयार करून घेऊ आणि हे तुम्ही बरेच दिवस स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे एकदा ह्या पूर्णपणे थंड झाल्या ना की फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ह्या वापरू शकता. जवळपास 8 ते 10 दिवस ह्या चांगल्या राहतात, त्या सहजपणे याच्या वड्या ज्या आहेत ते पडले जातात. थोडंसं इथे पण कट करून घेते, म्हणजे सगळ्या व्यवस्थित साईजच्या होऊन जातात आणि अगदी सहज निघतात ह्या वड्या. आणि तुम्ही बघू शकता चिपकलेल्या नाही आहे आपल्या खाली, कारण आपण व्यवस्थित ते थंड करून घेतलेलं आहे. आणि सगळ्या वड्या बघा किती छान झालेल्या, मस्त. हाईट पण परफेक्ट आहे बघा. ही वडी तुम्ही तळून खाऊ शकता किंवा थोडीशी शॅलो फ्राय करू शकता किंवा याला तडका देऊ शकता. तो वेगवेगळ्या पद्धतीने हा बेस तुमचा तयार झाला. आता तुम्हाला पाहिजे त्या स्वादचा तुम्ही तयार करू शकता. इथे मी सिम्पली आता एक तडका करून घेते त्या वडीला. अगदी सगळंच आपलं इतकं परफेक्ट झालं या वड्यामध्ये की अशाही खाल्ल्या तरी अगदी रुचकर ह्या वड्या लागतात. आपण सगळ्या मोकळ्या करून घेऊ बघ. अगदी थोड्या तेलामध्ये आपण तडका देऊन घेणार आहे. पोहे खायच्या चमच्यानी मी अगदी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं, पण सगळीकडे टाकून घ्यायचं कढईच्या. मोहरी घालून घेऊया. तर मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं. अर्धा चमचा मी मोहरी घातली इथे आणि 2 ते 3 पिंच हिंग घालून घेतलेला. त्याच्यानंतर ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहे, कोवळ्या काड्या अगदी बारीक बारीक त्या काप करून घ्यायच्या, मस्त स्वाद येतो याच्यामुळे. एक हिरवी मिरची आहे, मी फक्त 2 पार्टमध्ये कापून घेतलेली आणि हा कढीपत्ता आहे. अगदी थोडं मीठ घालून घेते बघा, 2 ते 3 पिंच मीठ आहे बस. आणि आपण एकदा हे सगळं मिक्स करून घेऊ असं. आणि आता ह्या सगळ्या वड्या आपण याच्यामध्ये टाकून देऊ. त्याला आता आपण हे हलक्या हाताने फिरवून घेऊ. वरून थोडं 1 चमचा तीळ घालून घेते आणि मी थोडंसं अशा पद्धतीने याला मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर कानाची कढई असेल ना तर शक्यतो त्या कानाच्या कढईमध्ये करा किंवा हँडलमधलं जे ओक मिळतं आजकाल चायनीज बनवले जाते त्याच्यामध्ये, तुम्ही त्याच्यामध्ये पण करू शकताय. थोडंसं इकडे स्प्रेड करून देऊ म्हणजे सगळीकडे त्या होऊन जातील. आणि थोडा वेळ थोडासा रंग याचा चेंज होईपर्यंत आपण याच्यामध्ये होऊ देऊ. खूप एकदम सारखं सारखं या वड्यांना फिरवायचं पण नाही, असं 1 ते 2दा टॉस करू शकता किंवा हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. तुम्हाला थोड्याशा क्रिस्पी पाहिजे असेल ना तर तुम्ही थोडंसं तेलाचं प्रमाण याच्यामध्ये वाढवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता थोडासा रंग चेंज झालाय आपल्या वडीचा बघा.
त्यामुळे एक वेगळी टेस्ट पण याला येते चांगली. आणि इथे आपल्या ह्या वड्या अगदी रेडी आहे. पटकन गॅस बंद करून गरमागरम आपण सर्व करायला घेऊ. खरं तर ना या वड्यासोबत खायला काही लागत नाही, ह्या अशाच इतक्या चांगल्या लागतात ह्या वड्या. आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्त दिसत आहेत अगदी. म्हणजे तुम्ही पाहिजेत असेल तर सॉससोबत खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, पण आपले इतके मेजरमेंट इथे परफेक्ट आहे ना की अशी ही वडी एकदम चवदार टेस्टी लागते ही वडी. आणि तुम्हाला दाखवते मी बघा. येस, वरून थोडीशी अशी स्टीप मस्त आणि आतून अगदी सॉफ्ट सुपर, कोणी पण खाऊ शकतो. मुलं तर अगदी छोटी मुलं येता जाता फस्त करतील, इतक्या बढिया ह्या वड्या तयार होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, मला खात्री आहे सगळ्यांनाच तुमच्याकडे ही रेसिपी आवडेल. आणि आवडली तर नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.